नमस्कार मित्रांनो, आज मी सहभागी झालेलो आहे निर्मल वारी उपक्रमात. रात्रीचे बारा वाजलेत, पण हा उपक्रम नेमका काय आहे, या सगळ्या गोष्टी काय आहेत, त्या खूप भारी आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे असं मला वाटलं, म्हणून हा विशेष व्हिडिओ बनवतोय. आज मी कुठे आहे मंडळी? तुकोबांची पालखी देहूवरून निघालेली आहे आणि ही पालखी आज आकुर्डीमध्ये आहे. याच ठिकाणी निर्मल वारी उपक्रमात आम्ही सहभागी झालो. हे काम करणारे जे स्वयंसेवक इथं आहेत ते खूप जास्त निष्ठेने झटतायत आणि त्याच्या कारणासाठी झटतायत. ते कारण इतकं विशेष आणि महत्वाचं आहे ना, त्याच्याकडे कोणाचं लक्ष सुद्धा नाहीये. निर्मल वारी उपक्रमाबद्दल बोलण्या अगोदर तुम्ही माझ्या मागं बघा, हे काही मोबाईल टॉयलेट्स आहेत जे या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. याच्या मागचा विचार काय, याची गरज काय, हे सगळं सांगतो. त्याच्या अगोदर याची पार्श्वभूमी सांगतो. झालं असं, काही वर्षांपूर्वी, एक दहा वर्षांपूर्वी काही समाजकंटकांनी ही वारी बंद पडावी म्हणून विशेष प्रयत्न केले. काय प्रयत्न केले? त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा warkari आमच्या परिसरामध्ये येतात, warkari आमच्या इथे येतात, तेव्हा हे warkari उघड्यावरती शौच करतात, लघवी करतात आणि त्यामुळे परिसरामध्ये रोगराई पसरते. मग याचा उपाय काय? तर त्यांचं असं म्हणणं होतं की ही वारी बंद झाली पाहिजे, आमच्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरते आणि आम्हाला त्रास होतो, म्हणून ही वारी बंद करावी म्हणून काही लोकांनी प्रयत्न केले आणि यातूनच जन्म घेतला निर्मल वारी उपक्रमानं. म्हणजे लाखो भाविक pandharpur आत जातात, म्हणजे लाखो भाविकांच्या शौचाच्या व्यवस्थेचं काय? अनेक महिला या वारीमध्ये सहभागी होतात, मग त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी लागणाऱ्या सॅनिटरी पॅड्स बद्दल काय, त्यांच्या आरोग्याची सोय सोय काय, त्यांच्या शौचालयाची, त्यांच्या लघवीची सोय काय, त्यांच्या आंघोळीची सोय काय, शिवाय ते ज्या परिसरामध्ये राहणार आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या लोकांना त्रास होऊ नये, warkari तिथून निघून गेल्यानंतर तिथे दुर्गंधी पसरू नये, यासाठी आपण काय करू शकतो का, या विचारातून सुरू झाला निर्मल वारी उपक्रम, ज्यात सहभागी होण्याचं हे माझं दुसरं वर्ष. आनंदाची गोष्ट आहे की या निर्मल वारीच्या कार्यक्रमामध्ये फक्त तरुण आणि प्रौढ लोकच नाही, तर अगदी लहान लहान वयातली, अगदी जी उद्याची भविष्यातली पिढी आहे ती सुद्धा उपसहभागी होते. मी मुद्दाम त्यांना आज विचारणार आहे की त्यांचे यामागचे मोटिवेशन काय, ती कुठून आली आहेत आणि यांच्याकडे बघून किमान तुम्हा लोकांना आणि इतर अनेकांना प्रेरणा यावी की पुढच्या वर्षी निर्मल वारीमध्ये आम्हीही सहभागी व्हावं. मला त्यांना विचारायचं आहे की नेमकं तुम्ही कुठल्या शाळेतून आलाय आणि तुम्ही इथे का आलाय?
आम्ही ज्ञानप्रबोधिनी निगडीच्या प्रशालेतनं आलो आहे. आम्ही गुरुकुलाचे सगळे विद्यार्थी आहोत. आमचा आठवीचा वर्ग या निर्मल वारीच्या याच्यामध्ये सहभागी झाला आहे आणि आमचा असा हेतू आहे की एक अनुभव वा एक अनुभव वारकऱ्यांची सेवा आणि ह्या सेवाभावातनं आम्हाला मिळणारा जो आनंद आहे की आपण कुणाला तरी मदत केली, तो मिळवण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
मला तुला असं विचारायचं आहे की तुला माहिती आहे का इथं तुम्ही काम काय करणार आहात? तर इथं जे तुमचं काम आहे ते वारकऱ्यांच्या शौचालय व्यवस्थे संदर्भात असणार आहे, त्यांच्या अंघोळी संदर्भात, त्यांच्या स्वच्छतेसंदर्भात असणार आहे. तर तुम्हाला या वयामध्ये असं वाटत नाही का, अरे कशाला या घाणीमध्ये आपण जायचं आणि कशाला आपण घरी झोपलो असतो तर बरं झालं असतं, आपण इथं नको यायला पाहिजे, असं कधी वाटलं का?
म्हणजे आम्ही इथे आलो आणि पहिल्यांदा सगळ्या टीमनी जे काही टॉयलेट्स होते ते स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर मग वारकऱ्यांना शौचासाठी जाता येईल अशी सोय करून घेतली. तर मग म्हणजे तू जे म्हटला की तुम्हाला असं वाटलं नाही का की तुम्ही घरी झो झोपू शकत होता तरी झोपले का नाही? तर मग जे warkari आहेत त्यांची ते रात्री रात्रीपर्यंत सोय होत नाही आहे, ते इथे झोपत नाही आहे रात्री रात्रीपर्यंत आणि आम्ही झोपतो आहे. तर मग हे जरा असं होतं आहे. आम्हाला वारकऱ्यांची सेवा करताना खूप आनंद वाटला आणि आमची जी शाळा आहे ती पाच कोशांवर चालते, पंचकोशांवर.
बर
तर मग त्यातला शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे आनंदमय कोश. तर मग दुसऱ्यांना सेवा देऊन आपल्याला जो खरा आतून असा आनंद मिळतो तो अनुभवण्यासाठी आम्ही इथे आलो होतो.
भेट मला आनंद या गोष्टीचा आहे ना, मला त्या सगळ्या लोकांना सांगायचं आहे जी म्हणतात की उद्याची पिढी बिघडलेली आहे, उद्याच्या पिढीचं काही खरं नाही आहे. ही सगळी म्हणणारी लोक खरं तर प्रौढ पिढीतली असतात. ह्या सगळ्या घरात बसलेल्या सगळ्या प्रौढांना माझं हे सांगणं आहे की हीच ती उद्याची पिढी आहे जी या देशाचा या देशाचा उद्या सुरक्षित करणार आहे. मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की काय सांगाल तुमच्या मित्रांना जे आज तुमच्यासोबत नाही आलेत, किंवा काय सांगाल त्या इतर लोकांना जे निर्मल वारीमध्ये येऊ इच्छितात, काय सांगाल, तुमचा काय उपदेश असेल तुमच्या अनुभवातून?
अ, माझं एवढंच म्हणणं आहे की वारी वारी ही एक अनुभवण्याची गोष्ट आहे. वारी ही एक अ, वारी ही एक जगण्याची गोष्ट आहे जी तुम्ही pandharpur ला जाणं, त्या विठोबाचं दर्शन घेणं हे आपल्यासाठी एक कदाचित साधी गोष्ट असू शकते, पण कित्येक मैलोनमैल चालत आहेत तर त्यांच्याकडे बघा आणि त्यांना मदत व्हावी, त्यांची सेवा व्हावी आणि त्यांच्याच रूपानं विठोबाचीही सेवा व्हावी आणि या दृष्टीने तुम्ही त्यांची सेवा करा.
सगळ्यांनी वारीत सहभाग घेतला पाहिजे. ही हे आपलं कल्चर आहे, हीच आपली संस्कृती आहे. याचा जर आपल्याला अभिमानच नसेल तर काय फायदा आहे? म्हणजे एखाद्याला जो आज इथं नाही आहे किंवा ज्याला असं वाटतं की अरे माझं मला आहे ना, इथं येऊन काय हे साफ करायचं आहे, यांना दाखवायचं आहे कशाला, म्हणजे ज्यांना ज्यांना असं वाटतंय त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की एखादी आजी आहे समजा, ती एकटी चालली आहे तर तिच्याशी थोडं बोलणं, तिच्याबद्दल विचारणं तिला, हे पण म्हणजे तिच्यासाठी एक मोठा आधार असू शकतो.
जरूर. ही ही आठवीची मुलं आहे, त्याच्यावर माझा विश्वास नाही आहे, तुमचा बसला तर मला माहीत नाही, पण यांना कुठले इंस्टाग्राम फॉलोअर्स पाहिजे नाही आहेत, त्यांना कुठले यूट्यूब सबस्क्रायबर पाहिजे नाही आहेत. ही पोरं आज जगतायत कारण यांना उद्याची सो झोप उद्याची झोप त्यांना सुखाची हवी आहे. आशा करू की ही पिढी विठ्ठलांना अशीच आबाधित ठेवो आणि येणाऱ्या काळामध्ये काळामध्ये अशा प्रकारची आणखी मुलं घडो. अशी आणखी लोक आपल्याला आज या निर्मल वारीमध्ये बघायची आहेत. आपण आता सध्या आहोत आकुर्डीच्या स्पॉटला, मंडईच्या स्पॉटला. बघूया पुढच्या स्पॉटला आपल्याला कोण भेटतोय. धन्यवाद.